जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान नाणीजधाम यांच्यामार्फत महारक्तदान शिबिराचे आयोजन दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान नाणीजधाम यांच्यामार्फत महारक्तदान शिबिराचे आयोजन वसमत येथील उपजिल्हा रुग्णालयात पार पडले. यावेळी गिरगाव वीर मराठे महंत श्री गुरुपादेश्वर महाराज, उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक श्री काळे सर, पोलीस उपनिरीक्षक श्री मांजरमकर, उपनिरीक्षक भिंगारे, माननीय उपनगराध्यक्ष श्री सीताराम म्यानेवार, डॉक्टर नरवणे सर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी स्वस्वरूप संप्रदाय जिल्हाध्यक्ष श्री नागोराव बागल, जिल्हा युवा प्रमुख श्री राहुल सूर्यवंशी, जिल्हा सचिव श्री रामचंद्र बागल, तालुका अध्यक्ष श्री शंकर फेगडे, जिल्हा देणगी प्रमुख श्री कल्याण शिंदे, जिल्हा सामाजिक उपक्रम प्रमुख श्री नारायण फेगडे, तालुका महिला अध्यक्ष श्री पांचाळताई, देवराव कदम, गंगाबुवा गिरी, पांडुरंग शिंदे, रावसाहेब वारे, पिराजी वारे व तालुक्यातील सर्व गुरुबंधू व गुरुभगिनी आदींनी उपस्थिती राहून या शिबिरामध्ये एकूण अठ्ठावन्न रक्तदात्यांनी रक्तदान केले. Dakshvedh न्यूज प्रतिनिधी कल्याण शिंदे, वसमत, हिंगोली.